हॅलो ट्रेडर्स, नमस्कार. मी sarikapawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, जर आपण न्यू शेअर मार्केटमध्ये नवीन असाल आणि आपल्याला ट्रेडिंग चालू करायची असेल, इंट्राडे ट्रेडिंग असो किंवा स्विंग ट्रेडिंग असो, पण आपल्याला चांगले स्टॉक शोधता आले पाहिजे, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये ट्रेड करू शकू आणि काही दिवसामध्ये आपल्याला त्याच्यामध्ये फायदा होईल. मग त्यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर तर चार्ट ट्रेडिंग जमलं पाहिजे, जसं कॅन्डलस्टिक, कॅन्डल पॅटर्न्स, चार्टचे patterns plus support resistance levels, या सगळ्या गोष्टी माहीत असल्या पाहिजे, तरच आपण मग पुढे स्टॉक सिलेक्शन करू शकतो स्वतः, राईट. म्हणजे स्वतः आपल्याला शेअर शोधायचे आपल्या ट्रेडिंगसाठी. त्यासाठी एक स्ट्रॅटेजी आज आपण बघणार आहोत, जेणेकरून आपण शेअर्स म्हणजे स्टॉक सिलेक्ट करू शकतो. आजचा टॉपिक स्टॉक सिलेक्शनचा आहे आणि त्यामध्ये आपण बघणार आहोत एका न्यू वेबसाईटवर की स्टॉक सिलेक्शन कसे करायचे आहे. त्यासाठी सगळ्यात आधी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला फॉलो करा, म्हणजेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओच्या नोटिफिकेशन सुद्धा लवकरात लवकर भेटतील. आणि या सगळ्या videos plus swing trade stock, intraday stock या सगळ्या गोष्टी आपण आपल्या फ्री टेलिग्राम ग्रुपवर शेअर करत असतो. त्यासाठी free Telegram group SP swing trader हा सुद्धा नक्की जॉईन करून घ्या. ठीक आहे. सो आजचा जो टॉपिक आहे त्यावर आपण पुन्हा येऊया. सो याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एका वेबसाईटवर जायचं आहे. सो गुगलवर आल्याच्या नंतर गुगलमध्ये आपल्याला सर्च करायचंय trendline.com या वेबसाईटला आपल्याला सर्च करायचंय. त्यानंतर आपल्याला ही वेबसाईट पाहायला भेटेल. फर्स्ट याच्यामध्ये आलेली आहे ट्रेंडलाईन. ठीक आहे, यावर आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर त्याची वेबसाईट आपल्या पुढे ओपन होईल. ही वेबसाईट आहे, याच्यात आपण सुरुवातीला लॉग इन करू शकतो. लॉग इन म्हणजे आपल्या ईमेलने इथे लॉग इन करू शकता. ठीक आहे, आणि डायरेक्टली पण यूज करू शकतो आपण. आता ही वेबसाईट ओपन झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला काय करायचंय, स्क्रीनर शोधायचा आहे. आता यामध्ये आपल्याला सपोज जसं आपल्याला कॅन्डलस्टिक पॅटर्न्स माहिती आहेत, जसं हॅमर आहे, बुलिश एंगल्फिंग आहे, राईट, मॉर्निंग स्टार आहे, डोजे कॅन्डल आहे. मग आता कोणत्या शेअरमध्ये सपोज आपण एक्झाम्पल घेतलं बुलिश एंगल्फिंगचं किंवा हॅमर कॅन्डलचं, मग एखाद्या स्टॉकमध्ये कोणत्या स्टॉकमध्ये हॅमर कॅन्डल बनला किंवा कोणत्या स्टॉकमध्ये बुलिश एंगल्फिंग पॅटर्न तयार झाला हे आपण इथे शोधू शकतो, राईट. आता ही आपण जर प्रत्येक स्टॉकमध्ये शोधायला गेलो तर ते आपल्याला लवकर भेटणार नाही, त्यासाठी इथे आपण स्क्रीनर यूज करू शकतो. या वेबसाईटवर आल्याच्या नंतर इथे आपल्याला स्क्रीनरमध्ये जायचंय. स्क्रीनरमध्ये गेल्याच्या नंतर आपल्याला इथे कॅन्डलस्टिक स्टॉक स्क्रीनर यावर क्लिक करायचंय. ठीक आहे, कॅन्डलस्टिक स्टॉक स्क्रीनर आहे, इथे आपण चेक करा आणि त्यानंतर त्याच्यावर जर आपण क्लिक केलं तर आपल्या पुढे येईल कॅन्डलस्टिक पॅटर्नचं स्क्रीनर. तर इथे आपण कॅन्डलवर क्लिक करूया. इथे ड्रॅगन फ्लाय डोजी नाव दिसतं, याच्यावर जर मी क्लिक केलं, आता सपोज मला इथे बुलिश एंगल्फिंग पॅटर्न पाहिजे तर आपण बुलिश एंगल्फिंग हा जो आहे तो कशाचा पॅटर्न आहे, 2 डेचा पॅटर्न आहे, म्हणजे त्याच्यामध्ये 2 कॅन्डल असतात 2 दिवसाचे, राईट. सो इथे डेली म्हणजे ही जी स्ट्रॅटेजी आहे ती आपल्याला वापरायची स्विंग ट्रेडिंगसाठी. सो 2 डे पॅटर्न्स मध्ये जर मी गेले तर इथे बुलिश एंगल्फिंग पॅटर्न दिसेल, राईट. जर मी हॅमर कॅन्डल पाहिजे तर सिंगल डे मध्ये जा, हॅमर पॅटर्न दिसेल. आपण इथे घेऊया हॅमर पॅटर्न, ठीक आहे. म्हणजे काय होईल, इथं हॅमर कॅन्डल कोणत्या स्टॉक मध्ये बनलेली आहे ते आपल्याला सांगेल. आता इथे आपल्याला खाली लिस्ट दिसेल स्टॉकची, ठीक आहे. इथे जर आपण बघितलं PVV infra limited, आता इथे स्टॉक दिसतील, याच्यात आपण काय करू शकतो, स्टॉकची प्राइस इथे आपण चेंज करू शकतो किंवा निफ्टी 500 कोणते स्टॉक पाहिजे आपल्याला, निफ्टी 500 घेऊ शकतो आपण, निफ्टी 50 चे घेऊ शकता, जेणेकरून स्टॉक कमी येतील, है ना. आता निफ्टी 500 मध्ये जर मी स्टॉक घेतले तर इथे आपल्याला फक्त 3 स्टॉक आलेले दिसायले, ज्या स्टॉक मध्ये हॅमर सारखा पॅटर्न बनलेला आहे. पाहूया आता इथे बनलेला आहे का, इथे काही स्टॉक आले, जसं Suven pharma, Safari industries limited, Karur Vysya bank असे 3 स्टॉक आलेले आहेत. इथे आपण यांना काय करूया, चेक करूया. Suven pharma, so chart open करूया सगळ्यात आधी. सो आता चार्टवर आल्याच्या नंतर इथे आपण सर्च करूया सुवेन फार्मा, ठीक आहे. इथे सर्च करूया आणि स्टॉकला ओपन करूया. सुवेन फार्मा सर्च केलं. सो NSE चा स्टॉक कधी पण चेक करायचा, सुवेन फार्मा, ठीक आहे. यावर क्लिक केलं आपण, त्याचा चार्ट ओपन होईल. आता या चार्टमध्ये बघा की हॅमर कॅन्डल तयार झालेली आहे का, ठीक आहे. आता इथे जर आपण बघितलं हॅमर कॅन्डल रेड कलरची तयार झालेली आहे, ज्यात आपल्याला पाहायला भेटते हा स्टॉक जो आहे. मग आता बाकी आपण आपल्याला जेवढं चार्ट ट्रेडिंग बद्दल माहिती आहे त्यानुसार आपण चार्ट बघायचा आहे. हॅमर कॅन्डल तर बनलेली आहे. मग यानंतर आपण काय करू शकतो की या कॅन्डलचा हाय ब्रेक झाला तर आपण बाईंग साठी चेक करू शकतो. यानुसार ही स्ट्रॅटेजी आपण यूज करू शकतो आपल्या ट्रेडिंग मध्ये, ठीक आहे. सो यामध्ये याचा हाय जर ब्रेक झाला आपण बाय करणार. याचा हाय आहे 669 म्हणजे 70 जवळ, टार्गेट भेटू शकतं 685, 700 त्यानुसार. रेड कलरची हॅमर तयार झालेली आहे, हॅमर आहे, मग बाकी आपल्याला असं नाही का इथे जो स्टॉक बनलाय तो डायरेक्ट घ्यायचाय, त्याचा बाकी चार्ट बघून जसा रिट्रेसमेंटला आलाय स्टॉक, सो मुवमेंट लवकर अपसाईड मध्ये घेऊ शकतो, त्यानुसार या स्टॉक मध्ये आपण चेक केलं. नेक्स्ट स्टॉक याच्यात कोणता आलेला आहे? Safari industries. ठीक आहे, सफारी इंडस्ट्रीज पाहूया. सफारी इंडस्ट्रीज लिमिटेड जो आहे त्याच्यामधला नेक्स्ट स्टॉक NSE चा स्टॉक ऍड करायचा आहे. हा जो स्टॉक आहे बघा, हॅमर कॅन्डल इथे तयार झाली म्हणून हा स्टॉक तिथे आपल्याला दाखवलेला आहे, राईट. आता या स्टॉक मध्ये आपण बाय करू शकतो का की नाही हे पुढे आपल्याला हे करावं लागेल. हा स्टॉक खालून वर गेला, रिट्रेसमेंट साठी आहे, हाय जर ब्रेक केला तर बाईंग साठी पाहू शकतो, त्या दिवसाचा हाय, हॅमर कॅन्डलचा हाय ब्रेक केला तर, राईट. सो हा जो स्टॉक आहे इथून आपल्याला पाहायला भेटला. असा जर समजा आपल्याला बुलिश एंगल्फिंग पॅटर्नचे स्टॉक पाहिजे असतील, कोणताही स्टॉक पॅटर्न पाहिजे असेल, त्यानुसार स्टॉक पाहिजे असतील तर आपण या वेबसाईटचा वापर करू शकता. आणि सगळ्यात आधी अगोदर याची प्रॅक्टिस करा, स्टॉक चेक करून बघा आणि त्यानंतर तुम्हाला आजचा टॉपिक कसा वाटला, आजची वेबसाईट कशी वाटली, नवीन स्ट्रॅटेजी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून आपण नवीन नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा घेऊन येऊया. सो या व्हिडिओमध्ये एवढंच, याची स्टडी करून बघा आणि तुम्हाला पण ही स्ट्रॅटेजी कशी वाटली नक्की सांगा. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. लवकरच भेटूया अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.